नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघामधून सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके सीना नदीच्या पुरामुळे बाधित झाले असल्याने या तालुक्यातील नागरिक, शेतकरी तसेच जनावरांना चारा, औषधे, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे, ब्लँकेट इत्यादी साहित्य आज दिनांक 28/9/2025 रोजी पाठवण्यात आले. या मोठ्या आपत्तीत हातभार लावण्यासाठी आमचा खारीचा वाटा म्हणून पाठवलेली ही मदत स्वीकारावी. सदर कामी आणखीन काही सहकार्य हवे असल्यास जरूर कळवावे, असे मिरज मतदारसंघातील भाजपाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व कार्यकर्ते आम्ही मदतीसाठी सदैव तत्पर आहोत. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा. तांदूळ 8 टन, गहू 4.60 टन, ज्वारी 4.50 टन, पाणी 1020 बॉक्स, ब्लँकेट 1200 नग, साखर 810 किलो, बिस्किटं 175 बॉक्स, औषधे 3 लाख रुपये, चारा 4 गाड्या, अन्य साहित्य गोडेतेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मैदा, गूळ पेंड, मीठ, लहान मुलांचे कपडे, साड्या, इतर कपडे 3 लाखाचे या स्वरूपात मदत करण्यात आली आहे.